नमस्कार. ठरलं तर मगच्या मागील भागामध्ये महिपतने अर्जुनला धमकी दिलेली आहे की हे सगळं तुम्हाला खूप महागात जाणार. आता बघूया महिपतने जी धमकी दिली आहे त्याप्रमाणे वागतो का. आजच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली रूममध्ये येते. त्यांना समोरच बेडवर एक खेळणं ठेवलेलं दिसतं. ते आवाज करत असतं. छोट्या मुलांचं खेळणं असतं, त्या पद्धतीचं ते खेळणं असतं. अर्जुन सायलीला म्हणतो की हे कोणाचं काम असेल? आपल्या घरच्यांपैकी तर कोणी हे खेळणं आपल्या रूममध्ये ठेवणार नाही. अर्जुन खेळणं उचलतो तर खेळण्याच्या खाली त्याला एक चिठ्ठी सापडते. त्या चिठ्ठीमध्ये लिहिली लिहिलेलं असतं की पूजा होणार, मग आरती होणार, मृत्यूचा मिळणार घोट, शिजतोय मसालेदार बेत, सुभेदारांच्या घरात बॉम्बस्फोट. दोघेही शॉक होतात, कारण महिपत कोणत्याही थराला जाऊ शकतो. सायलीला शंका येते की हे महिपत क करत असेल. अर्जुन बोलतो हे सगळं माहीत नाही, पण आपण पोलिसांना कंप्लेंट करूया. अर्जुन पोलिसांना सगळं सांगतो. त्यांना नॉर्मल ड्रेसमध्ये घरी येण्यास सांगतो. सायली कला, अद्वैत, तेजस आणि मानसीची मदत घेते. सायलीला अर्जुनची काळजी घेण्यास सांगतो. महिपतने एक मावशी कुमुद मावशी म्हणून एक मावशी पाठवलेली असते. ती महिपतचं काम करणार आहे. तेजस येतो तेव्हा महिपतशीच ती बोलत असते. बाथरूममध्ये असते आणि विडी ओढत असते. तेजस मोठ्याने आवाज देतो, मावशी मावशी तुम्ही आहात का आत? मावशी बाहेर आल्यावर तेजसला तिच्यावर शंका येते. त्याला वाटतं की ही मावशी नक्कीच कुमुद मावशी नसावी, काहीतरी घोळ नक्कीच दिसतोय, शोधाशोध घेतली पाहिजे. तिकडे शोधाशोध केल्यानंतर त्याला कुमुद मावशीचे आधार कार्ड सापडते. त्याच्यावरचा फोटो वेगळा असतो. त्याला कुमुद मावशी बनून आलेल्या खोट्या बाईचं सत्य समजतं. सुभेदारांच्या घरी बॉम्बस्फोट शोधायला आलेले पोलीस नॉर्मल ड्रेसमध्ये आलेले आहेत. अर्जुन सगळ्यांना सांगतो की तुम्ही सगळे पाहुणे आणि घरातल्या माणसांना तयारी करण्यासाठी त्यांच्या त्यांच्या रूममध्ये जायला सांगतो आणि कोणालाही लगेच बाहेर येऊ नका असेही सांगतो. म्हणून कला, अद्वैत, कल्पना आणि प्रतापच्या रूममध्ये जातात. हॉलमध्ये बॉम्ब शोधण्याचं काम झाल्यावर मी घंटी वाजवून इशारा देईन असं अर्जुन त्यांना सांगतो. बॉम्ब शोधण्याचं काम सुरूच असतं, पण कोणा बॉम्ब हॉलमध्ये काही सापडत नाही. आता प्रत्येकाच्या रूममध्ये ते पाहण्यासाठी सगळ्यांना खाली हॉलमध्ये एकत्र जमण्यास सांगतात. अद्वैत पूर्ण आजीला सांगतो की मला कृष्ण जन्माची कथा सांगा आणि सगळे कथा ऐकण्यासाठी हॉलमध्ये बसतात. कल्पना प्रतापला पूजेसाठी बोलवते, पण प्रतिमा नकार देते. अशा प्रकारे बारा वाजता पूजेला सुरुवात होते. सायली आणि सगळे छान पूजा करत असतात, पण बॉम्ब शोधण्याचं काम एकीकडे चालूच असतं. गायत्री आणि महिपत एकत्र आलेले आहेत. बॉम्ब काही भेटला नाही आणि जी खोटी कुमुद मावशी महिपतने पाठवलेली आहे ती किचनमध्ये जाऊन काहीतरी ढवळाढवळ करते आणि त्या दुधामध्ये तिने विष मिक्स केलेलं आहे. कल्पना आणि प्रताप अश्विनला सांगतात की खाली चल, उगाचच रूममध्ये काही एकटं बसू नको. अर्जुन अश्विन म्हणतो की डॅड, तुम्ही सगळे कसे एन्जॉय करताय ते मी पाहतो. तुम्ही सगळे निर्लज्ज झाला आहात. मला तसं व्हायचं नाही. घरातील धाकटी सून जेलमध्ये आहे, त्याचं कोणालाच काही वाटत नाही. आणि अश्विन म्हणतो की मी तिची साथ काही सोडणार नाही. मानसीला फोन करून तेजस खोट्या कुमुद मावशीबद्दल सांगतो. मानसी सायलीला खोट्या कुमुद मावशीबद्दल सांगते.
दोघेही तिला शोधायला रूममध्ये जातात. मानसी मा मानसी मावशीच्या रूममध्ये सामान तपासत असताना तिथे तिला फोन सापडतो. त्या फोनवर महिपतचा फोन आलेला तिला दिसतो आणि तिला त्या मा मावशीबद्दल सत्य समजतं. तेवढ्याच ती मावशी असते ती त्या मानसीच्या डोक्यावर जबरदस्त हल्ला करते. तिला त्या हल्ल्यामध्ये तिच्या डोक्याला जबरदस्त मार बसतो. त्याच्यानंतर मानसी सायलीला आवाज देते. सायली तितक्यात धावत येते आणि त्या मावशीला पकडते. अर्जुनही तिथे येतो. दोघे तिचे हात बांधून तिला बांधून ठेवतात. त्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो की खोटी कुमुद मावशी आपल्या घरात का आली असेल? बॉम्बची खोटी धमकी आपल्याला कोणी दिली असेल आणि त्या चिठ्ठीचा नेमका अर्थ काय असेल? सायली चिठ्ठी परत वाचते. आरती होणार, प्रसाद होणार, मग शिजणार मसालेदार बेत. शिजला म्हणजे स्वयंपाकघरात. मसालेदार बेत असं काही जोडून बघते. पूजेनंतर प्रसादासाठी मसालेदार दूध करणार आहेत असं सायली सांगते. अर्जुन म्हणतो की त्या खोट्या कुमुद मावशीने दुधामध्ये काहीतरी टाकलं तर नसेल? सायली किचनमध्ये जाऊन बघते तर सगळीकडे शोधते, तिला दूध काही मिळत नाही. कल्पनाने दुधाची ग्लासं भरून सगळ्यांना दूध दिलेलं असतं. सगळे खूप आनंदात असतात आणि सायली हे सगळे दूध हे पिणारच असतात. तितक्यात सायली धावत येऊन ते दूध सांडवते आणि आज होणारा जो अनर्थ असतो तो सायलीने टाळलेला आहे. पण दहीहंडीच्या दिवशी कोणाचा बळी जाणार हे पाहण्यासाठी आत्ताच आपल्या Serial Promo Talks चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.